नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 128वी जयंती. दादरच्या चैत्यभूमीवर नागरिकांची गर्दी, सर्वत्र जयंतीचा उत्साह. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना ईव्हीएमच्या मुद्द्यावर विरोधक पुन्हा एकवटले. ईव्हीएममध्येही बिघाड असल्याचा आरोप. सांगलीचे माजी आमदार संभाजी पवार यांचे कट्टर विरोधक भाजपचे लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांना पाठिंबा जाहीर. गेल्या निवडणुकीत पाठिंबा दिला असता तर संभाजी पवार मंत्री असते.
आणि तुमची एक समजूत आहे की भारतीय जनता पक्षातून संभाजी पवारांना आउट केलं केलं, तसं नाही, मुळीच नाही.
कुठेही म्हणजे असं नाही. नाही, आम्ही म्हणलेलं नाही आणि आम्ही काही धाडस.
काही घटना घडली त्यामुळे मी नाराज होऊन थांबलो, एवढंच झालं.
बस, एवढाच विषय.
पण.
आता नाराजी दूर झालेली आहे. झालेली आहे.
पाकिस्तानला नरेंद्र मोदींशिवाय चांगला पंतप्रधान मिळू शकत नाही, अरविंद केजरीवालांचा आरोप. काँग्रेस हा गाढवांचा पक्ष, सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीवरून गाढवपणा करणार हे वाटलंच होतं, प्रकाश आंबेडकरांची टीका.
काँग्रेस पक्षाकडून हा गाढवपणा होणार याची मला असताना अत्यंत जाणीव होती, कारण का ते गाढवाचंच पक्ष आहे, दुसरं कोणाचंच नाही आहे. भेटी इलेक्शनमध्ये भेटी होतात याच्याबद्दल दुमत नाही, पण भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांनाच त्या ठिकाणी जमतं आणि त्यांनी असताना ते केलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन म्हणजे दुश्मनी असं मी कधीच त्या ठिकाणी मानलेली नाही. शेवटी इलेक्शन हे लोक कोणाला निवडून देतील त्याच्यावरती असणारा परिणाम आहे. परंतु काँग्रेसचे हे जे डावपेच असतात, त्याला ते डावपेच म्हणतात. कोणाला तरी जाऊन भेटायचं, मग त्याच्याबरोबर फोटो काढायचा आणि मग त्याला असताना व्हायरल करायचं आणि मग म्हणायचं अरे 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 असं झालं तसं झालं. लोक ह्यांना धडा शिकवतील अशी माझी माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे.
पार्थ पवारांच्या प्रचारसभेत उदयनराजेंनी काढले प्राण्यांचे आवाज, नोटबंदी आणि जीएसटीवर केली सडकून टीका. मिरजेत बॉलिवूड अभिनेत्री स्नेहा सिंग यांच्या मिनी मॅरेथॉनला अत्यल्प प्रतिसाद, भाजप कार्यकर्त्यांनी फिरवली पाठ, वरिष्ठ नेत्यांकडे स्नेहाने तक्रार केल्याचं वृत्त. बीडमध्ये जमिनीतून लाव्हा सदृश पदार्थ बाहेर, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. अवकाळी पावसाने मोडून पडला संसार, सांगली जिल्ह्यात वादळी वाऱ्याने लाखोंचं नुकसान, तातडीने पंचनामे करण्याचे शेतकऱ्यांचे आवाहन. सत्तेसाठी युती केली, उद्धव ठाकरेंना लाज कशी वाटत नाही, नारायण राणेंची सिंधुदुर्गात टीका.
शिवसेना मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. मग इथे कोण राहतं? मद्रासी राहतात, पंजाबी राहतात. हे माझ्या माणगावमधील सगळी नागरिक इथे राहत असताना, मराठी असताना इथल्या रोजीरोटीचा प्रश्न का नाही सोडवला? का नाही सोडवलं? केंद्रात सत्ता यांची, महाराष्ट्रात सत्ता यांची, का नाही हाती घेतली?
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। <laughs> वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।